Hello friends, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण वेळ न घालवता झटपट आणि टेस्टी अशी रेसिपी पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण खमंग खुसखुशीत अशी गुळपोळी बनवणार आहोत. येथे मी एक वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. ओल्या नारळाऐवजी येथे तुम्ही सुका नारळ पण घेऊ शकता. एक वाटी गूळ घेतला आहे. कढई गरम झाली आहे. आता यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेत आहे. आता यामध्ये ओल्या नारळाचा चव घालून घेऊ. याला मीडियम गॅस फ्लेमवर छान परतून घेऊया. दोन तीन मिनटं येथे छान हे परतून घेतलं आहे. आता यामध्ये गूळ घालून घेऊया. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करून घेऊ शकता. आता हे छान गूळ मेल्ट होईपर्यंत याला छान परतून घेऊ. तीन चार मिनिटांनंतर बघू शकता गूळ मेल्ट झालेला आहे. आता गॅसची फ्लेम मी इथं कमी करून घेत आहे. आता यामध्ये इलायची आणि जायफळ याची पूड घालून घेत आहे. याला मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊया. ज्या वाटीने गूळ आणि खोबरं घेतलेलं आहे त्याच वाटीमध्ये मी अर्ध वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी तीळ घेतले आहेत. तीळ आणि शेंगदाणे दोन्ही पण छान भाजून घेतले आहेत. तीळ आणि शेंगदाणे मिक्सर जारमध्ये बारीक वाटून घेऊया. तीळ आणि शेंगदाणे छान बारीक वाटून घेतले आहेत, बघू शकता. वाटून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे तयार करून घेतलेल्या खोबरं आणि गुळाच्या या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊ. बघू शकता येथे मी हे सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेत आहे. आता हे छान मिक्स करून घेऊ. पोळीमध्ये भरताना हाताला चिकटणार नाही, त्यामुळे तूप यामध्ये तुम्ही एक दोन चमचे जास्तीचं घालून घेऊ शकता.
आता कणिक मळून घेऊ. येथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेत आहे. थोडीशी हळद घालून घेऊ, म्हणजे पोळीचा कलर छान दिसतो. आणि एक चमचा तेल तेल किंवा तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालून घेऊ शकता. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊ. कणिक मळून घेऊया. कणिक मळताना जास्त घट नाही आणि पातळ पण नाही, अशी मध्यम कणिक आपण मळून घेणार आहोत. याला थोडं तेल लावून छान मळून घेऊ. कणिक छान मळून घेतली आहे. याला दहा पंधरा मिनिटं याला मी मुरण्यासाठी ठेवून देत आहे. दहा बारा मिनिटांनंतर पाहू शकता कणिक छान भिजली आहे. पोळी तयार करून घेऊ. आपण पुरणपोळी बनवतो तशीच आपण यामध्ये सारण तयार करून घेतलेलं सारण भरून पोळी आल्हाद हाताने लाटून घेऊ. बघू शकता सारण थंड झालेलं आहे आणि आता छान झालं आहे, छान पुरणासारखं झालेलं आहे. आता हे तयार करून घेतलेलं सारण भरून घेऊ. सुरुवातीला यामध्ये थोडं पीठ लावून घेऊ आणि आता तयार करून घेतलेलं सारण यामध्ये भरून घेऊ. आणि जास्तीचं पीठ काढून घेऊ आणि आता पोळी लाटून घेऊया. पोळपाटावर थोडं पीठ घालून घेत आहे. आता पोळी आपल्याला आधी सुरुवातीला दोन्ही बाजूनी पीठ लावून घेतलेलं आहे. आता याला आल्हाद हाताने लाटून घेऊया. बघू शकता येथे मी पोळी लाटून घेतली आहे. जास्त पातळ पण नाही आणि जाड पण नाही. पोळी लाटून तयार आहे. आता याला शेकून घेऊ. तवा गरम झाला आहे. आता यावर मी थोडं तूप लावून घेत आहे. तूप किंवा तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. आता यावर पोळी घालून घेऊ आणि मीडियम गॅस फ्लेमवर दोन्ही बाजूने पोळी छान शेकून घेऊया. वरच्या बाजूने पण येथे मी तूप लावून घेत आहे. सुरुवातीला तूप लावल्यामुळे पोळी तव्याला चिटकत नाही आणि एकसारखी छान भाजून घेऊया.
मीडियम गॅस फ्लेमवर दोन्ही बाजूंनी पोळी छान खरपूस भाजून घेतली आहे. बघू शकता मस्त झाली आहे. आता याला काढून घेऊ आणि राहिलेल्या पोळ्या पण अशाच बनवून घेऊया. बघू शकता येथे मी सर्व पोळ्या करून घेतल्या आहेत. खूप छान झाले आहेत. खुसखुशीत अशी आपली गुळपोळी खाण्यासाठी तयार आहे. खूप छान झाली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.